राळेगाव येथील कपिल आणि स्नेहा या बहीण भावाला परीक्षेत मोठे यश मिळाले आहे. राळेगाव शहरातील सुपरिचित दानशूर व प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले संजय पोपट व रीना संजय पोपट यांच्या दोन्ही अपत्यांनी परिवाराचा, गावाचा लौकिक वाढविणारे कार्य केले आहे. त्यांचा मुलगा कपिल याने सी ए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत उत्तीर्ण होऊन यशाला गवसणी घातली, तर दुसरी मुलगी स्नेहा हिची भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या नामांकित टाटा रिसर्च सेंटर येथे प्रोजेक्ट प्रोजेक्ट असिस्टंट म्हणून निवड झाली. राधिका साडी सेंटरचे संचालक, साई सेवाश्रम संचालक, मॉर्निंग पार्क समूहाचे आधारवड तथा संकटप्रसंगी मदतीस पुढे येणारे दातृत्वाचे हात संजय पोपट यांची ओळख आहे. हा वारसा सुशीलाबेन व बाळकृष्ण पोपट यांच्या संस्काराची व अभ्यासात मुलांनी घेतलेल्या परिश्रमाची देण आहे. यामुळेच त्यांच्या नात नातीन या यशस्वी झाल्या अशी भावना परिवारातून व्यक्त होताना दिसत आहेत. दोन्ही अपत्यांच्या उत्तुंग यशामुळे राळेगाव तालुक्यातील अनेकांनी आई वडिलांचे, परिवाराचे, कपिल व स्नेहाचे अभिनंदन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना यापासून प्रेरणा मिळेल अशी भावना व्यक्त होत आहे. सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ही माहिती राळेगाव येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी जावेद पठाण यांनी दिली.